एक स्वप्न होतं स्वतःच्या जमिनीवर काहीतरी वेगळं, यशस्वी आणि इतरांसाठी प्रेरणादायी उभं करण्याचं. संकटं होती, शंकाही होत्या, पण आत्मविश्वास मोठा होता. जालना जिल्ह्यातील पाथरूड गावातील छगन किटाळे यांनी हे स्वप्न सत्यात उतरवलंय. संपूर्ण भागात जिथे अशी केळी कुणीही पाहिली नव्हती, तिथं त्यांनी कॅलस बायोटेकची दर्जेदार रोपं घेतली आणि केळीची लागवड केली. या केळीचा बुंधा तब्बल पस्तीस ते चाळीस इंचाचा आहे आणि प्रत्येक घड हा बारा ते चौदा केळींच्या फणाचा आहे. पंधराशे झाडं त्यांनी सत्तर हजार रुपये खर्च करून लावली आणि चार लाख पंधरा हजार निव्वळ नफा कमवला. छगन किटाळे सांगतात की द्राक्षांपेक्षा खर्च कमी आणि उत्पादन जास्त. कापसाच्या खर्चात जर केळीची लागवड केली तर उत्पन्न दुपटीने वाढतं. आज त्यांच्या शेतात भेट देणारे इतर शेतकरीही अशीच बाग तयार करण्यासाठी उत्सुक आहेत. कॅलस बायोटेकच्या रोपांचा दर्जा कसा आहे हे छगन किटाळे स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहेत. मनात जिद्द असेल तर मातीही सोनं देऊ शकते. छगन किटाळे यांची ही यशोगाथा खरंच प्रत्येक शेतकऱ्याला नवसंजीवनी देणारी आहे. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि फॉलो करायला विसरू नका.